seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला म्हणजेच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान आणि अफगाणिस्तानच्या पाकिस्तानच्या उत्तरेकडून उत्तर भारतामध्ये उद्या साधारण एक डब्ल्यू डी पोहोचण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर हवामानात काय बदल होईल हे बघणं महत्त्वाचं आहे. आपण आज बघतो की महाराष्ट्रामध्ये काही विभागांमध्ये उष्णतेचं प्रमाण वाढणार आहे आणि पुढे ते प्रत्येक दिवशी वाढत जाण्याची शक्यता आहे. साधारण अकरा तारखेलाच चाळीस अंशावर पारा हा राजस्थान, गुजरातच्या काही भागात जाण्याची शक्यता आहे. त्यानंतर ते मध्य प्रदेश, महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे. साधारण तेरा तारखेपर्यंत महाराष्ट्रात उष्णतामान चाळीशीच्या पाऱ्यापर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. आणि चौदा पंधरा असं हे वातावरण विदर्भाच्या आणि मराठवाड्याच्या काही भागात असेल. मात्र पुन्हा एकदा थोडी थंडीची लहर उत्तर भारतातून येत असल्यामुळे पुन्हा तापमान उतरू शकतं. नऊ तारखेला म्हणजे आज विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये नाही आहे. मात्र उद्या उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी सक्रिय होणार आहे. श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्रही विकसित होत आहे. अकरा तारखेला उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात कमी दाब असं एक वातावरण पुन्हा तयार होईल. त्यामुळे तामिळनाडूच्या किनारपट्टी भागात पावसाला सुरुवात होऊ शकते. उत्तर भारतात जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या काही भागात पाऊस, बर्फवृष्टी या ठिकाणी होऊ शकते. दक्षिण भारतामध्ये आपण बघतो की केरळ, तामिळनाडूमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती साधारण बारा तारखेला आहे. उत्तर भारतातला डब्ल्यू डी सक्रिय असेल मात्र कमजोर अवस्थेमध्ये. तेरा तारखेला देखील उत्तर भारतातला डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे. म्हणजे दक्षिण भारतामध्ये केरळमध्ये सुरू झालेली पावसाची परिस्थिती ही अरबी समुद्रात सरकलेल्या वातावरणामुळे थोडी कर्नाटकच्या किनारपट्टीकडे सरकू शकते असा अंदाज आहे. पुन्हा एकदा उत्तर भारतातला डब्ल्यू डी प्रभावी होईल. थोडं अरुणाचल प्रदेश, सिक्कीम, आसाम या भागात देखील पावसाळी परिस्थिती पूर्व भारतात निर्माण होऊ शकते. त्याच दरम्यान पुन्हा एकदा नव्याने कमी दाबाची चक्राकार स्थिती ही बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होते आहे. जोरदार प्रभावानिशी ही चक्राकार स्थिती श्रीलंकेच्या दरम्यान सरकण्याची शक्यता आहे.
जे एफ एसच्या या मॉडेलनुसार तरी महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग निर्माण होतील असं सोळा तारखेला बघतो. सतरा तारखेला आपण बघतो दक्षिण भारताच्या टोकाला एक प्रभावी अशा प्रकारचा कमी दाब निर्माण होणार आहे आणि ज्याचा परिणाम मध्य भारतावर होईल. त्यामुळे महाराष्ट्रात अनेक विभागात पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात आणि दक्षिण भारतातील या पावसाळी वातावरणाचा प्रभाव जवळपास तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्र असं तयार होण्याची शक्यता आहे. छत्तीसगड आणि ओरिसाकडे थोडा परिणाम त्याचा होऊ शकतो. ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज जर घेतला तर आज बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र स्पष्ट दिसतंय. दहा तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव वाढणारे उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी सुरू होणार आहे. अकरा तारखेपासून उत्तर भारतात आणि दक्षिण भारतात काही राज्यांमध्ये प्रत्यक्ष पावसाला सुरुवात होईल. उत्तर भारतात बर्फवृष्टी तर दक्षिण भारतात मेघगर्जनेसह पाऊस केरळ तामिळनाडूमध्ये सुरू होणार आहे. बारा तारखेला आपण बघतो केरळ तामिळनाडूमध्ये बऱ्याच भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाळी वातावरण तयार होणार आहे. तेरा तारखेला हे क्षेत्र काही अंशाने अरबी समुद्रात सरकण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रात वातावरण बदलण्याकरता अनुकूल परिस्थिती ही पंधरा तारखेनंतर तयार होईल असा आपला अनेक दिवसापासूनचा अंदाज आहे. उत्तर भारतात देखील डब्ल्यू डीचा प्रभाव वाढू शकतो, परंतु सर्वसाधारणपणे पंधरा तारखेनंतर डब्ल्यू डी कमजोर होत जातात, कमी दाब किंवा दक्षिण भारतातील वातावरण प्रभावी होत जातं आणि मान्सूनपूर्व पावसाचे प्रभावी ढग हे स्थानिक स्वरूपात निर्माण व्हायला सुरुवात होते. आज नंदुरबारला नाही, आज अनेक जिल्ह्यांमध्ये जवळपास सदोतीस अंश कमाल तापमान असणारे, तर अकोला आणि चंद्रपूर या ठिकाणी अडतीस अंश सेल्सिअस कमाल तापमान असण्याची शक्यता आहे. दहा तारखेला नंदुरबार आणि अमरावती या ठिकाणी अडतीस अंश सेल्सिअसचं कमाल तापमान असण्याची शक्यता आहे. नंदुरबारला एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान हे अकरा तारखेला असण्याची शक्यता आहे. हे कमाल तापमान असेल. बारा तारखेला पहिल्यांदा अमरावती आणि नागपूर या ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअस तापमान जाणार आहे.
तर जळगाव, नंदुरबार, अकोला, नांदेड, चंद्रपूर, गोंदिया या भागात एकोणचाळीस अंश सेल्सिअस तापमान होईल. बंगालच्या उपसागरात तयार झालेली चक्राकार स्थिती श्रीलंकेच्या मार्गे केरळ, तामिळनाडूमध्ये परिणाम करण्याची शक्यता आहे. याच दरम्यान उत्तर भारतात देखील डब्ल्यू डी सक्रिय होणार आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये बंगालच्या उपसागरातून पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होत आहे, परंतु अरबी समुद्रात गेल्यानंतर या वाऱ्यास फार अनुकूल स्थिती नसल्यामुळे या ठिकाणी त्याचा प्रभाव नाही, कारण या ठिकाणी उच्च दाब आहे. काही वातावरणीय बदल महाराष्ट्रात मार्चच्या उत्तरार्धात असणं अपेक्षित आहे. त्यामुळे पंधरा आणि सोळा तारखेला महाराष्ट्रात वातावरण बदलेल आणि तो बदल आपल्याला स्पष्टपणे जाणवणार आहे. त्यामुळे वेगळ्या प्रकारची ढगाळ परिस्थिती, पावसास अनुकूल ढग काही विभागात निर्माण होतील. ज्या ठिकाणी यांचं प्रमाण अधिक असेल त्या ठिकाणी हलका शिडकावा किंवा हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील महाराष्ट्रात होणार आहे. त्यामुळे वातावरणीय बदल हा पंधरा नंतर आपल्याला जाणवेल, होळीनंतर. आणि जसं जसं आपण पुढे जाऊ, म्हणजे मार्चच्या शेवटाकडे जाऊ, तसं तसं यदा कदाचित हे प्रमाण अधिक वाढत जाईल असा अंदाज आहे. परंतु हे स्थानिक स्वरूपाचं वातावरण असतं, त्यामुळे त्याला किती अनुकूल स्थिती निर्माण होते यावर पावसाळी परिस्थितीचा अंदाज अवलंबून असेल. मात्र आपण असंही बघितलंय की हे वातावरण सातत्याने बदलतंय. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज याचा पहिल्या पंधरवड्यात कोणताही परिणाम झाला नाही, परंतु जर सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार असेल तर मार्चचा उत्तरार्ध केवळ शिल्लक आहे आणि त्यामध्ये वातावरणीय बदल अपेक्षित आहे. त्याची आपण पुढील अंदाज घेत राहू. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.